आपण कधी कधी गमतीत असं सहज म्हणतो की अरे भारतीय जगात भारी, असं उगाचच नाहीये. ते अमेरिकेत सगळ्यात जास्त सक्सेसफुल भारतीयच का आहेत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतातून जे येणारे आहेत त्यातही जे महाराष्ट्रातून आलेले, म्हणजे जे मराठी भाषिक आहेत सगळे इंडियन्स अमेरिकेत राहणारे, ते सगळ्यात उत्तम इंग्लिश बोलतात.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. माझं नाव विदुला आणि अमेरिकेत गेली ऑलमोस्ट 11.5-12 वर्ष मी अमेरिकेत राहतीये. आपल्या चॅनल थ्रू मी इथले ट्रॅव्हल ब्लॉग्स, इथले फेस्टिवल्स, शिवाय इथे शिक्षणासाठी तुम्हाला यायचं असेल तर नक्की काय करावं लागतं, जॉब मिळवण्यासाठी काय करावं लागतं, असे इन्फॉर्मेशनलसुद्धा बरेच व्लॉग आपल्या चॅनलवर मी नेहमी अपलोड करत असते. तर जर तुमच्या ओळखीचं कोणी ऑलरेडी इथे राहत असेल किंवा ओळखीचं कोणी इकडे येणार असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या थ्रू तुम्हाला भरपूर छान छान माहिती नक्कीच मिळेल अशी मी गॅरंटी देते. सो येस, आजचा सुद्धा असाच काहीसा इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन मी आली आहे जो तुम्हाला नक्की जाणून घ्यायला आवडेल. So let's start our vlog. आपल्या व्हिडिओचं कॅप्शन बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल नक्की कशाबद्दल मी व्हिडिओ करते. आपण कधी कधी गमतीत असं सहज म्हणतो की अरे भारतीय जगात भारी, असं उगाचच नाही आहे, ते खरोखर आहे. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येईलच की अमेरिकेत सगळ्यात जास्त सक्सेसफुल भारतीयच का आहेत. अमेरिकेमध्ये दरवर्षी भरपूर देशातनं, वेगवेगळ्या देशातनं इमिग्रंट्स येत असतात. त्यामध्ये आफ्रिकन्स आले, आपले एशियन्स आले, युरोपियन्स आले, भरपूर असे वेगवेगळ्या देशांमधून लोक इथे दरवर्षी येत असतात. त्यामध्ये फक्त भारतीयच सक्सेसफुल का होतात? खूप इंटरेस्टिंग असा टॉपिक आहे आणि मी स्वतः हा ऑब्झर्व पण केला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवताना मला खूप छान वाटतंय की मी ह्या सगळा एक्सपिरियन्स घेतला आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की हे सगळं का इथे आहे ते. तर सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे लहानपणी वाढवलं जातं, आपलं अपब्रिंगिंग. सो हे मी स्वतः का ऑब्झर्व केलं मी सांगते, कारण मी इथे टीचर म्हणून जॉब केला आहे. ऑलमोस्ट 6 ते 7 वर्ष मी इथे टीचिंग केलं आहे आणि मी स्वतः बघायचे आपल्या भारतीय स्टुडंटमधला आणि अमेरिकन, not just American पण बाकी इतर देशांमधल्या स्टुडंट्सचा सुद्धा जो डिफरन्स आहे तो मला प्रचंड जाणवायचा. तर फरक असा आहे की आपण फक्त विद्या ग्रहण करत नाही तर विद्यापूजन पण करतो. आपल्याकडे ती संस्कृतीच आहे की आपण गुरुदेवो भव आणि विद्येचं सुद्धा आपण पूजन करतो. तर आपल्या मुलांमध्ये कळत नकळत ना त्या गोष्टीबद्दल एक आदर असतो. नाही, आपल्याला शिक्षणाची एक जिद्द असते सगळ्यांमध्ये की मला हा अभ्यास करायचा आहे, मला मोठं व्हायचं आहे. आणि प्रत्येकाचं हा गोल जे असतं ना ते हायर गोल्स असतात प्रत्येकाचे. आता इथल्या मुलांचे नसतात असं मी म्हणणार नाही आहे, पण खूप हा थोडा आपल्याला फरक जाणून येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सुद्धा लहानाचे मोठे झालो, आपल्यावर कळत नकळत फॅमिलीचं प्रचंड प्रेशर असतं, नातेवाईकांचं प्रेशर असतं. कधीही कोणाकडे गेलो की काय मग कितवीला आहेस, किती टक्के मिळाले, हा नकळत प्रत्येकाकडनं विचारला जाणारा प्रश्न आहे आणि त्यामुळे मुलांवर ते एक प्रेशर येत असतं आणि ज्यामुळे ते अभ्यासामध्ये नेहमी आपण कसं छान करू शकू, नेक्स्ट टाईम आपल्याला अजून कसे छान मार्क्स मिळतील, तू परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले तर तुला सायकल घेईल, छान मार्क्स मिळाले तर तुला हा गेम घेईल, असे पेरेंट्स आपल्याला कसे आमिष दाखवत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय ना की मुलांमध्ये एक जिद्द निर्माण होते आणि ते अभ्यासाला लागतात, जोमाने अभ्यास करतात. हे सगळं आपल्या बालपणी घडत असतं आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपण लढण्याची क्षमता जी असते ती आपल्यामध्ये निर्माण होते. तर इथे सुद्धा मी एक अनुभव घेतला आहे की इथल्या पण शाळांमध्ये किंवा मी आता अनुरागचं पण बघतीये, इथल्या शाळांमध्ये कुठलाही सायन्स प्रोजेक्ट असू दे किंवा कुठलेही एक कॉम्पिटिशन असू दे, तर भारतीय मुलं नेहमी पुढे असतील. प्रत्येकजण काही ना काही करण्यासाठी धडपडत असतं की नाही मला हा प्रोजेक्ट करायचा आहे, मला तो करायचा आहे, मी हा असा एक्सप्लेन करेल, मी ते तसं एक्सप्लेन करेल. हे भारतीय मुलांमध्ये कळत नकळत मला मी खूपदा जाणवलं आहे की त्यांच्यामध्ये ना अशी एक जिद्द असते करण्याची आणि ते करतात. किंवा ज्यांना काही इंटरेस्ट नसेल किंवा ज्यांना काही करावंसं वाटत नसेल ना, तर ते सुद्धा त्यांच्या इतर फ्रेंड्सकडे बघून करण्याचं डेअरिंग करतात. त्यांच्यामध्ये सुद्धा तो एक आत्मविश्वास येतो की माझा फ्रेंड करतोय सो मी पण करू शकतो आणि मग ते करतात. आणि अर्थातच आपण घरी पालक असतोच मुलांच्या मागे लागण्याकरता, तर पालकांचं सुद्धा एक वेगळा प्रेशर असतं मुलांमध्ये की नाही तू करशील, तू. ह्या सगळ्या वातावरणात ते मूल आपोआप घडतं. तर येस, हा सगळ्यात महत्त्वाचा असा मुद्दा आहे की आपलं जे अपब्रिंगिंग आहे, आपण मुलांना ज्या पद्धतीने शिक्षणाबद्दल गोडी निर्माण करतो किंवा आपल्याकडे ज्या प्रकारे मुलांना शिक्षणामध्ये किती महत्त्व आहे शिक्षणाचं हे पटवून दिलं जातं की शिक्षण केलं नाहीस तर तुला मोठ्यापणी चांगला जॉब मिळणार नाही, मग तू फॅमिली कशी तुझी वाढवशील, तुम्ही मग छान छान ट्रिप्सला जाऊ शकणार नाही वगैरे वगैरे, असं आपण लहान मुलांना नेहमी सांगत असतो. आणि या सगळ्या जिद्दीने मग मुलगा मला डॉक्टर बनायचं आहे किंवा मला इंजिनियर बनायचं आहे किंवा मला वकील बनायचं आहे, ॲक्टर बनायचं आहे, अशी स्वप्न बनवायला लागतं आणि त्या दिशेने मग पालकसुद्धा त्यांना आता गाईड करायला लागले. पुढची गोष्ट म्हणजे इंग्लिश बोलणाऱ्या कंट्रीजपैकी भारताचा दुसरा नंबर लागतो. सगळ्यात जास्त प्रमाणात इंग्लिश बोलली जाणारी आपली ही दुसरी कंट्री आहे. त्याच्यामुळे बरेचसे जे मुलं इथे येतात किंवा ज्या फॅमिलीज इथे येतात त्यांना छानपैकी इंग्लिश येत असतं. अर्थातच आपण ज्या देशात जातोय तिथली भाषा येणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तुम्ही इथे कॉन्व्हर्सेशनच करू शकत नाही इथल्या लोकल लोकांसोबत. तर भारतीय लोकांचा अर्थातच इंग्लिश हे खूप चांगलं असतं आणि ते इथल्या लोकांशी छान पद्धतीने कम्युनिकेट करू शकतात. मी ऑब्झर्व केले की मी जेव्हा इथे स्वतःही शिक्षण घेत होते तेव्हा बऱ्याच माझ्यासोबत चायनीज मैत्रिणी होत्या किंवा कोरियन वगैरे जे लोकं असतात त्यांचं इंग्लिश एवढं फारसं चांगलं नसतं कम्पेअर टू आपल्या इंडियन्स. सो इंडियन्सचं इंग्लिश हे खरोखर खूप छान असतं, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याचा समोरच्यावर एक प्रभाव पडतो, त्यांची एक वेगळी पर्सनॅलिटी आपल्याला जाणून येते त्यामुळे.
आणि येस, ऑफकोर्स तुमचं कॉन्व्हर्सेशन जर चांगलं होत असेल तर समोरच्या व्यक्तीला सुद्धा तुमच्याबद्दल एक चांगलं इम्प्रेशन निर्माण करायला सोपं होतं. मग त्यामुळे तुम्ही इथे शिक्षण घेत असताना किंवा जॉबला इंटरव्ह्यूला जाताना किंवा जॉब करताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इथल्या लोकांसोबत कॉन्व्हर्सेशन करणं इझी होतं. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे हे त्यांना कळतं, त्यांना नक्की काय तुम्हाला सांगायचं आहे हे तुम्हाला कळतं. त्याच्यामुळे भाषा येणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अर्थातच आपले लोकं हे वाक्चातुर्य त्यांच्याकडे असतं, त्याच्यामुळे कन्व्हिन्स समोरच्याला कसं करायचं हे इथल्या लोकांना खूप, आपल्या लोकांना खूप छान जमतं. आणि अर्थातच तुम्ही इथल्या CEOs, majority of the कंपनीजचे CEOs इथे आपले भारतीय आहेत, त्यांचे जर इंटरव्ह्यू तुम्ही ऐकले असणार तर ते सगळ्यांनी तेच म्हटलं आहे की लहानपणी बऱ्याच जणांना इंग्लिशसुद्धा येत नव्हतं, ते न्यूजपेपर वाचायचे, न्यूज ऐकायचे चॅनलवर आणि अर्थातच त्यांनासुद्धा फॅमिलीकडनं प्रेशर होतं की नाही अभ्यास करायचा, हे करायचं, ते करायचं, मोठं व्हायचं, काहीतरी बनवून दाखवायचं. हे बऱ्याच जणांनी सेम गोष्ट सांगितली त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये आणि हे ऐकताना तुम्हाला सुद्धा जाणवेल की ह्या गोष्टी किती इम्पॉर्टंट आहे आणि जे जे भारतीय इथे आले आहेत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते खरोखर आज पुढे आहेत. त्यातही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ना रिसेंटली एक सर्वे घेतला गेला होता की भारतीय जे येतात अमेरिकेमध्ये त्यापैकी म्हणजे तुम्ही साऊथकडचे म्हणा, नॉर्थकडचे म्हणा, आपल्या महाराष्ट्रातले, गुजरातचे, राजस्थानचे, ह्या सगळ्यांमध्ये जे मराठी भारतीय आहेत अमेरिकेत आलेले त्यांचं इंग्लिश सगळ्यात बेस्ट आहे असं हे सगळ्यांचं मानणं आहे. पुढची गोष्ट म्हणजे आपले लोकं खूप प्रामाणिकपणाने इथे जॉब करतात. शिवाय इथल्या लोकांशी बोलताना पण खूप रिस्पेक्टफुली आणि हंबल असतात. हे बऱ्याच वेळा मी सुद्धा जाणवलं आहे की हे लोकं अमेरिकन्सशी म्हणा किंवा इतर देशांच्या लोकांशी भारतीय लोकं खूप छान पद्धतीने बोलताना तुम्हाला दिसतील. अतिशय हंबल आणि अतिशय प्रामाणिकपणाने बोलतात. शिवाय इथे ना एक सर्वे मध्ये झाला होता की इन्कम टॅक्स भरणाऱ्यांमध्ये सुद्धा भारतीयच आहेत जे प्रामाणिकपणे संपूर्ण इन्कम टॅक्स इथे भरत असतात. शिवाय इथे जे गुन्हे वगैरे घडतात, ह्या सगळ्या घटना आपल्याला ऐकायला मिळतात, त्यामध्ये कोणी इंडियन क्रिमिनल आहे हे खूप क्वचित तुम्हाला ऐकायला मिळेल. इथे खूप कमी प्रमाणात इंडियन्स क्राईम करतात. तर ही गोष्ट पण खूप चांगली आहे आणि सगळेजण त्या बाबतीत आपल्या भारतीयांना खूप अप्रिशिएट करतात. कोणीही भारतीयांबद्दल बोलताना हेच म्हणेल की भारतीय लोकं खूप हंबल असतात, त्यांची हॉस्पिटॅलिटी खूप छान असते आणि सगळ्यांशी ते खूप काइंडली कॉन्व्हर्सेशन करतात. सो येस, भारतीयांबद्दल सुद्धा त्यांचं मत खूप छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी मगाशी म्हणाले तसं भारतीयांमध्ये हायर एज्युकेशनचं प्रमाण खूप आहे. अमेरिकेमध्ये 1% पॉप्युलेशन ही भारतीय आहे एवढ्या सगळ्या पॉप्युलेशनपैकी, आणि त्यापैकी 7% भारतीय इथल्या कंपन्यांचे CEOs आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेतील 91% भारतीयांकडे हायर एज्युकेशन आहे.
PhD म्हणा, मास्टर्स म्हणा, हे 91% भारतीयांनी इथे केलेलं आहे. तर त्याविरुद्ध 60च% अमेरिकन्सचं फक्त हायर एज्युकेशन आहे हे आणि भारतीय अर्थातच ह्या बाबतीतसुद्धा पुढे आहेत. पुढचा मुद्दा म्हणजे पगार. तर इथला ॲव्हरेज पगार हा भारतीयांचा 100K+ आहे. सो $100,000च्या वर हे ॲव्हरेज भारतीय इथे कमवत असतात. तर अमेरिकन्सचा पगार हा 55 ते 75 हजार वार्षिकमध्ये आहे. सो 55,000 ते 75,000 डॉलर्स हा त्यांचा वार्षिक पगार आहे. तर भारतीयांचा हायर एज्युकेशन असल्यामुळे अर्थातच त्यांचा पगारसुद्धा इथे जास्त आहे. सो ही सुद्धा एक खूप महत्त्वाची इथे बाब आहे. तर येस, ह्या सगळ्या गोष्टींमुळे भारतीय अर्थातच इथे सक्सेसफुल आहे. त्यांची भाषा, इंग्लिश बोलण्याचं कौशल्य, शिवाय नोकरीमध्ये असलेला प्रामाणिकपणा, सगळ्यांशी नीट वागून राहणं, शिवाय आपल्या कामाबद्दल जो त्यांचा आदर असतो, शिक्षणाबद्दल त्यांची जी आस्था असते, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये डेडिकेशन म्हणा, जिद्द म्हणा, या सगळ्या गोष्टींमध्ये आपले भारतीय नक्कीच पुढे आहेत. आणि नो डाऊट आज अमेरिकेमध्ये सुद्धा तेच सक्सेसफुल आहेत. बऱ्याच वेळा एक छोटीशी गोष्टसुद्धा तुम्ही रस्त्याने जाताना ऑब्झर्व केली तर आज अमेरिकेमध्ये सगळ्या ज्या एक्सपेन्सिव्ह कार्स आहेत, BMW, Audi किंवा टेस्ला वगैरे कार्स ज्या आहेत, ह्या सगळ्या भारतीयच लोकांकडे जास्त आहेत, हे तुम्हाला निश्चितच जाणवून येईल. तर येस, असा होता हा आपलाचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.